नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील सर्वात जास्त क्षेत्रफळ असणारे पहिले 3 जिल्हे. यामध्ये अहिल्यानगर, ज्याचं जुनं नाव होतं अहमदनगर, त्याचं एकूण क्षेत्रफळ 17,048 चौरस किलोमीटर आहे. हा महाराष्ट्रातील सर्वाधिक क्षेत्रफळ असणारा पश्चिम महाराष्ट्रामधील जिल्हा आहे. दुसऱ्या क्रमांकावरती पुणे, ज्याचं क्षेत्रफळ आहे 15,643 चौरस किलोमीटर आणि तिसरा क्रमांक लागतो तो नाशिक जिल्ह्याचा. असे एकंदरीत आपण सर्वाधिक क्षेत्रफळ असणारे जिल्हे 3 पाहिलेले आहेत. तसेच महाराष्ट्राचं एकूण क्षेत्रफळ पाहायला गेल्यानंतर 3,07,713 चौरस किलोमीटर आहे आणि महाराष्ट्राचा भारतामध्ये 28 घटक राज्यापैकी क्षेत्रफळाच्या बाबतीमध्ये तिसरा क्रमांक लागतो आणि लोकसंख्येच्या बाबतीमध्ये दुसरा. लोकसंख्येमध्ये UP, Uttar Pradesh राज्य अग्रेसर आहे, 2 नंबरला महाराष्ट्र आणि क्षेत्रफळामध्ये राजस्थान 1 नंबर, मध्य प्रदेश 2 नंबर आणि महाराष्ट्राचा 3 नंबरला क्रमांक लागतो. एकूण क्षेत्रफळापैकी भारताच्या 9.36% क्षेत्रफळ महाराष्ट्राने व्यापलेलं आहे. तसेच एकूण लोकसंख्येपैकी जे आता 12 कोटी लोकसंख्या आहे त्यापैकी भारतामधील लोकसंख्येचा जर विचार केला तर 9.29% लोकसंख्या महाराष्ट्रामध्ये राहते. ओके, एकूण एकंदरीत आपण क्षेत्रफळाविषयी माहिती पाहिली आहे. सर्वात जास्त क्षेत्रफळ असणारे महाराष्ट्रामधील पहिले 3 जिल्हे. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचे. धन्यवाद.